आपलं नाव सांगा.
भगवान अण्णा दायंगडे, गाव मासावाडी.
आपण कुणाच्या समर समर्थनार्थ या ठिकाणी आलेला?
आमचे झेडपीचे उमेदवार दादासाहेब उबाले आणि माडगुळे गणाचे पंचायत समितीचे उमे उमेदवारी दादासाहेब मोठे हे या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आम्ही इथं आलोय.
मी आनंदराव शहाजी देशमुख, आटपाडी, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस. आज आम्ही या ठिकाणी अ, करगणी गटातून अ, जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय दादासाहेब उबाले व माडगुळे गणाचे उमेदवार दादासाहेब मोठे गुरुजी यांचा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व सांगली जिल्ह्याचे बाहुबली नेते आदरणीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब व तसेच आमदार गोपीचंद पडळकर साहेब व बापूसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
भारतीय जनता पार्टीला एक चांगल्या प्रकारचं घवघवीत यश मिळताना दिसत आहे.
हो.
त्यांच्याबद्दल एक सकारात्मक चर्चा तालुक्यामध्ये होते. काय सांगणार?
हो, दादासाहेब हुबाले तालुका अध्यक्ष झाल्यापासून नुकत्याच आटपाडी नगरपंचायतीचे मतदान झाले, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष असा मिळून नगर परिषद नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे.
भारतीय जनता पार्टीलाच का निवडून द्यावं? कारण
नमस्कार, मी दत्तात्रय ज्ञानू पुकळे, भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी आहे. तुमचा प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीलाच का समर्थन देताय किंवा तुम्ही हे करताय? कारण भारतीय जनता पार्टीचा एक विचार आहे, सबका साथ सबका विकास, आत्मनिर्भर भारत, व्होकल फॉर ग्लोबल. म्हणजे असं काही जे विचार आहेत ते अतिशय सर्वसामान्यांसाठी आणि लोकांसाठी हितकारक आहेत. नरेंद्र मोदी सरकारने किंवा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या काही योजना चालू केल्या त्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक वंचित समूहाला त्याचा लाभ झालेला आहे. आताच परवा प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जी आली त्यामध्ये अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार या प्रत्येकाला त्या योजनेअंतर्गत लाभ झालेला आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ तर सगळ्या महिलांना मिळत आहे. अतिशय गरीब ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बाब म्हणून लाडकी बहीण योजना काम करते. बऱ्याच अशा योजना आहेत आणि त्या लोकांना फायद्याच्या आहेत, म्हणून मला भारतीय जनता पार्टी आवडते.